तर नमस्कार होतो, आजचा आपला दुसरा दिवस रस्त्यापूरच्या कामावरला. तर आपण काल दाखवलं होतं आपण काल काय काय काम केलं होतं. तर आजचं आपलं राहिलेलं काम आज फायनल करता येईल सगळा बंगला म्हणलं तर. तर काल आपण काम केलं होतं ही वॉल लॅम्प, गेट लॅम्पचं. ह्याची वायरिंग पण ओढून ठेवली आहे, फक्त इथला मधला पाईप जुळवायचा राहिलेला आहे. आता राहिलेलं आतमधलं काम चालू आहे आपलं. ही इथं पी ओ पी प्रोफाईल पट्टी पण बसवायची आपल्याला, कशी बसवायची काय नाही ती पण दाखवतो तुम्हाला. इथलं बाहेरचं काम राहिलं इथल्या पोर्चमधल्या पी ओ पीचं. आतलं हॉलचं काम पण झालेलं आपलं सगळं. आता मेन बोर्ड राहिला अठराचा, पण हे पॉईंट जास्त आहे इथं. आता लाईट चालू केल्यावर चेक करून लावावं लागतील, दोन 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 एकावर टाकून ॲडजस्ट करावं लागतील, कमी जास्त पॉईंट आहेत ती. ही पी ओ पीचं काम आपलं फायनल झालेलं आहे सगळं. इकडं नव्या बोर्ड बनवत बसलेला आहे, बोर्ड बनवत झालं तर बोर्ड बसले आता. नव्या आज आजारी बोलले, अशक्तपणा आला आहे नव्याला, त्यामुळे नव्या जाणार आहे घराकडं. पप्पाला बोलवून घेतलं आता. ते आपलं मागचं पण सगळं काम फायनल झालेलं आहे काल. हे रूम पण फायनल झालेलं आहे. इथून कटिंग करून बाहेर वॉल लॅम्पला टाकलेला आहे, त्याच्यामुळे असं व्हाईट सिमेंट भरून घेतलेलं आहे. इथं आता सगळं काम आपलं फायनल झालेलं आहे, बोर्ड लावून ही रूम सगळी फायनल झालेली आहे. आणि मोरची पण एक रूम फायनल केली आपण, राहिले फक्त साईडचे एक रूम राहिले, ती पण आज फायनल करून टाकायचं आहे सगळंच. ह्या रूमचं पण आपण काल सगळं काम फायनल केलं, बोर्ड बसून घेतला आहे, कुठल्या लाईट लावलेलं आहे. ही पण सगळी रूम फायनल झालेलं आहे. नव्याला बरं वाटत नव्हतं, त्यामुळे नव्या गेले आता गावाकडं. आता पप्प्या आले, आता पप्प्याने मी काम करणार आहोत. नव्याला लईच बरं वाटून गेलं, त्यामुळे गेले गावाकडे. ते आता आजारी पडले, अशक्तपणा नाही म्हणते, त्यामुळे गेले गावाकडं. आता पप्प्याने मी इथली वायरिंग करायला आलो. एक रूम आहे इकडं मागे, इथला दरवाजा बंद केला आहे, तिथली वायरिंग वाटायला चालू आहे. पप्पा गेले तिकडं आता. आतलं आपलं काम सगळं चालू आहे आता सध्याला तर, पण बाहेरच्या आता लाईटी बसून घ्यायला लागला. पोरी चढून लाईटी बसून घ्यायला लागलाय. ही बाहेरच्या सज्जामध्ये लाईटी टाकलेल्या आपण. तरी आता आपण लाईट डबी फोडायची, वायर टाकायची, लाईट लावायची, असं करत चालू आहे आता नियोजन. ही तीन वेटची जंक्शन लाईट आहे, त्या सगळ्या वॉर्मट लावायच्या, त्या लाईटी आणलेल्या आहेत, लावून घ्यायला लागले पप्पू आता. हा इकडं पण अशा बाल्कनी, इकडे तीन आहेत, त्या एक वायर उडवून ठेवलं आहे, त्याच्या मोरची वायर वाढायची अजून. इकडे पण अजून वायर टाकायची, ते लाईट लावायची, वायर टाकायची, लाईट लावायची, वायर टाकायची, असं नियोजन आहे.
लाईटी लावायला चालू होत्या, तेवढं चहा आणला होता, त्यामुळे पप्पून मी दोघं जण चहा प्यायला बसला होता. चहा ती पिऊन घेतला. आता अजून एकदा लाईटी लावायला चालू करायचं आहे. तरी आज आपल्याला गेट लॅम्प सहित लावायचं होतं इथलं, किंवा लॅम्प पण लावायचं होतं. प्लास्टर काय जावं करतील त्या बुजून घेतली, पण आपल्याला लाईटी लावून घ्यायची आज. इथली प्रोफाईलचं पण कामावरचं इथलं पण काम करायचं आहे. चला मग दाखवतो तुम्हाला अजून काय काय काम आहे आपलं. तरी पोर्चमधले आपण प्रोफाईल पट्टी बसवला होता. विषय काय झाला, ही पी ओ पी ही जी कटिंग आहे ती जास्त केली आहे, त्यामुळे आपले प्रोफाईल बसायला लई ताप व्हायला लागला आहे. त्या प्रोफाईलच्या खाली एक पट्टी मारायची, बॉटम पट्टी लावायची, त्याला स्क्रू मारायचा, पुन्हा प्रोफाईल पट्टी लावायची. हे व्यवस्थित काय बसेना गेले तरी पण बसवायला चालू तशी ॲडजस्ट करून काय तर. एक तर ही डीप जास्त आहे, प्रोफाईल पट्टी लावली डायरेक्ट आतमध्ये जायला लागली, इकडे जायला कसं, त्यामुळे दिसायला पण बेकार दिसते. हो आता काय तर ॲडजस्ट करून लावायला चालू आहे, कटिंग करायला चालू आहे. खाली कटिंग करायला प्रोफाईल पट्टीच्या मापानं लाईट लावू आता ह्याच्यात. ती कली लावलेला आपण एक रोप लाईट आपली आपली प्रोफाईल पट्टी लावलेला आहे कली पॅनल लावून प्रोफाईल पट्टी लावले. राहिला फक्त इथलं चौकोनी, इथलं काम चालू आता. तर आता आपण प्रोफाईल पट्टी लावून घेतलेला आहे. आता चॉक लावायला आपण इथनं स्ट्रीप लाईट आपण टाकलेलं आहे, त्याच्या आतमधनं घेऊन चॉकला जॉईंट केले, चॉकला इथं लावलेलं आहे. आणि एक ह्याची वायर काढली होती आपण, डायरेक्ट ही वायर बोर्डामध्ये घेतलेली आहे. ती चॉक आपण ह्या लाईटीच्या आतमध्ये टाकणार आहोत, म्हणजे मेंटेनन्सला इथं उघडता येते, त्याच्यामुळे चॉक आपण इथं ठेवायला लागलो, दुसरीकडे ठेवायला जागा पण नाही. आणि ही वायर आहे ती एक पॅनल लावायचं इथं, इथं लावला आहे तसंच पॅनल लावायचा एक. आणि स्ट्रीप लाईट आता आपण लावून घेतलेला चिटकावून घेतो, फक्त तुम्हाला दाखवतो.
तर इकडे आपले गेट लॅम्प, वॉल लॅम्प काम करायला चालू आता. ते पहिला गेट लॅम्प बसवायला घेतला आपण. आभाळ पण लय आले आज, काम होतं का नाही काय माहित नाही. तर गेट लॅम्प कसं बसवते समोर सांगतो. तर हे गेट लॅम्प स्टँड असतंय म्हणजे, तर ह्याला आपण दोन स्क्रू मारून घेतले होतं. तीन मारायला येत नाही तर, कारण इथं आपण फोडलेला ही काय बुजवलं नाही अजून, त्यामुळे दोन स्क्रू मारून घेतले तर स्टँड लावायचं. आणि दोन लाल आणि दोन निळ्यावर कशाचे येते, तर आपण ही सगळं लुपिंग मारले लॅम्प. इथे गेट लॅम्प आहे, इथे काय, तिथे काय, तिथे काय आणि तिथे काय, पाच गेट लॅम्प एका वाटणावर आहेत. त्याच्यामुळे वायर आपण लुपिंग मारत नेलेले आहे, कारण प्रत्येक लॅम्पमध्ये दोन दोन वायर आहेत. तरी एक मायनस आणि एक प्लस असा आहे. तर आता ह्याच्यावरलं ही लॅम्प आहे ती पप्पू लावा लागला, त्यात बल्ब लावा लागला, तिथे फिट करायला लागला. डायरेक्ट लॅम्प इथं आणला की वायर त्याला जॉईंट मारायच्या आणि पुन्हा लॅम्प चिकटेप मारून आपलं वायरला चिकटेप मारून पॅक करून टाकायचं, साईडनं स्क्रू पिळा द्यायच्या. आल्यावर दाखवतो तुम्हाला. तर आपण गेट लॅम्प बसवला होता, पण विषय काय आहे, पप्पून एक गेट लॅम्पची वायर काढली आहे, ती पप्पू आतमध्ये झटत बसला, बल्ब लावायला चेक करून येतो मला लॅम्प. हो आपण ती एक लॅम्प लावला मागा, तर आपण इथंच थांबलो. पप्पू लॅम्प घेऊन यायला लागला, वायर निघल्या, पप्पू वायर जोडून घेऊन यायला लागला चेक करून लॅम्पच. चालू आहे यार. हा ना ना आणि इकडं आत पप्पूच्या अपघात चालू आहे. तर हे गेट लॅम्प असा आहे, तर ह्याच्या आतमध्ये पप्पून बल्ब ती लावून दिलेला पहिल्यापासूनच, तर आपल्याला फक्त इथं जॉईंट मारायचा आहे. तर ह्याच्या आतमध्ये होल्डर असतं, त्याला बल्ब लावलेला आहे, त्यातनं हे दोन वायर बाहेर आले. ते कुठली कशाला पण लावा चालते का नाही, एक प्लसला आणि एक मायनसला, म्हणजे एक फेजला आणि एक न्यूट्रलला वायर लावावं लागते. मग लॅम्प चालू होते. ह्याला आता चिकटीप मारायची आणि ही नट स्टँडला फिट करून दाखवतो तुम्हाला मी. गेट लॅम्प बसवायला चालू आहे, पाऊस यायला लागला आता. आपलं सगळं बाहेरचं काम बंद पडलं, आता चालू मशीन ते घेऊन जायचे आतमध्ये, आतलं काम करायचं, बाहेरचं काम काही करायला येत नाही, पाऊस यायला लागला आता. तरी गेट लॅम्प आपण जे जॉईंट मारला ते जॉईंट मारला, चिकटीप मारून टाकली आणि गेट लॅम्प ह्या हाय असं यात बसतंय. हे वायर टाकायच्या आतमध्ये, गेट लॅम्प ठेवायचा, का बघा फिटिंग होत आहे. आणि ह्यानं फक्त स्क्रू आवळायचं ही साईड जायचं ती, हे असं इकडून तीन साईडनं स्क्रू दिलं तर स्क्रू आवळून घ्यायचं, ओके झाला आहे. अशा प्रकारे लॅम्प बसत येते, गेट लॅम्प बसत येते.
काय पाऊस चालू काय?
आपलं आता काम चालू असताना पाऊस आलता, त्यामुळे आपलं काम काय इथं थांबवलंय. काम काय करायला नाही गेलं. इथलं चार गेट लॅम्प लावलं होतं आणि या साईडचं एक गेट लॅम्प लावून ठेवलेला आहे. तर ह्याच्या बाहेरचं वॉल लॅम्प लावायचं राहिलेलं आहे. तिथलं काय काम करायला नाही गेलं पाऊस असल्यामुळं. आतलं पण काम राहिलं आपलं. लाईट काय सारखी याचा करणार, त्यामुळे इथलं पण काम करायला नाही गेले. एम सी बॉक्स पण जोडायला घेतलेला, ते पण निमच राहिलं आहे. लाईट यायची जायची आणि ह्याची नाही ते कृपलपट्टी मारायचं आहे, त्याचं काम राहिलेलं आहे. ही राहिलेलं काम आता सगळं उद्याच्यालाच करायचं आहे. ही एक बोर्ड राहिला कनेक्शन करायचा आणि हॉलमधलं एक आठ मॉडेल लागला, तिथलं एक आठ मॉडेल जोडायचं राहिलं आहे. तिथलं एक आठ मॉडेल ही पप्पू निवांत झोपला इथं. आता पावसाचं नियोजन बघितलं, पप्पू डायरेक्ट झोपायला चालू केलं. तर आजचं काम आपलं इथंच थांबले. उद्याच्याला दाखवतो तुम्हाला राहिलेलं काम.